आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी 7 जुलै रोजी विभागातील 1000 ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम आमदार संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. भाजपाचे ठाणे शहर उपाध्यक्ष व स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या प्रसंगी आमदार केळकर यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. महेश कदम यांनीही आपले मनोगत व्यक्त करत ज्येष्ठ नागरिकांसाठी अजूनही असेच कार्यक्रम आयोजित करण्याचं आश्वासन दिलंय.
आज या ठिकाणी महेश कदम आणि इथल्या आमच्या टीमच्या पुढाकाराने आम्ही छत्री वाटप आणि साखर हा उपक्रम राबवला जातोय. ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या छत्रीची गरज आहे. पावसाळा तोंडावर आहे, पावसाळा सुरू पण झालेला आहे आणि हे छत्र जे आहे ते केवळ पावसाळ्याच्या पुरती नाही, हे एका दृष्टीने प्रतिकात्मक आहे. सर्वच दृष्टीने त्यांच्या अडीअडचणीला आपण वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या कामाला धावून गेलं पाहिजे आणि ते देखील छत्र या माध्यमातून आम्ही देण्याचं त्यांना आश्वासित करतोय. आणि ही एक चांगल्या प्रकारची पद्धत आणि उपक्रम आहे. कुठलाही वाढदिवस असो, मागच्या वेळेला महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना हेल्मेटचं वाटप केलं होतं. त्यामुळे लोकोपयोगी एका बाजूला उपक्रम करत असताना त्याची उपयुक्तता असताना काही त्याच्या माध्यमातून भावना देखील व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे उदंड असा प्रतिसाद या सगळ्या भागामधल्या हजारो लोकांना, नागरिकांना याचा आपण लाभ देतोय. आणि महेश कदमला खूप सदिच्छा देईन, शुभेच्छा देईन की एक वेगळ्या अभिनव कल्पनेच्या माध्यमातून वाढदिवस कसा साजरा करावा, सामाजिक बांधिलकी ठेवून कसा करावा, याचं सर्वोत्तम उदाहरण हे छत्री वाटप आहे, साखर वाटप आहे, हेल्मेट वाटप आहे.
ठाण्यात इमारतीच्या छताचे प्लास्टर कोसळले, 2 वर्षाचा मुलगा जखमी. रविवार रात्रीपासून ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्याने अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं असतानाच सोमवारी पहाटे वागळे इस्टेट परिसरात 35 ते 40 वर्ष जुन्या धोकादायक इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचे प्लास्टर कोसळले. रविवार रात्रीपासून ठाणे शहरात पावसाचा जोर वाढल्याने अनेक सकल भागांमध्ये पाणी साचलं असताना सोमवारी पहाटे वागळे इस्टेट परिसरात 35 ते 40 वर्ष जुन्या धोकादायक इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचे प्लास्टर कोसळले. यात 2 वर्षाचा मुलगा जखमी झालाय. ठाणे येथील वागळे इस्टेट भागात पडवळ नगरमधील अजिंक्यतारा इमारत आहे. तळ अधिक 4 मजली असलेली ही इमारत सुमारे 35 ते 40 वर्ष जुनी आहे. इमारतीच्या प्रत्येक मजल्यावरती 20 सदनिका आहेत. याप्रमाणे एकूण 100 सदनिका आहेत. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील 311 या क्रमांकाची सदनिका संदेश शिवाजी पवार यांची आहे. या सदनिकेमधील हॉलच्या प्लास्टरचा काही भाग सोमवारी पहाटे पडला. या स्मित संदेश पवार हा 2 वर्षीय मुलगा जखमी झाला असून त्याच्या उजव्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर वागळे प्रभाग समिती, सहाय्यक आयुक्त, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आणि पथकाने घटनास्थळी धाव घेतली. आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी यांच्या मदतीनं हॉलमधील प्लास्टरचा धोकादायक भाग काढून टाकण्यात आला. दरम्यान ही इमारत C2B या धोकादायक यादीत आहे.
सकाळी 5:40ची घटना आहे. पडवळनगर इथे अजिंक्य तारा. माझं नाव संदेश पवार आणि आमच्या घरामध्ये एक 1.5 वर्षाचा बच्चू आणि माझी आई 62 वर्षाची यांच्या पायांना दुखापत झाली.
ज्यावेळी घटना घडली, आतापर्यंत अधिकारी यांनी काय आपले संवाद साधलेला आहे का? स्थानिक जे राजकीय नेते आहेत त्यांनी काय आपल्याला आश्वासन दिलं आहे का?
हो, येऊन नगरसेवक आमचे दीपक वेतकर साहेब ते येऊन बघून गेलेत आणि त्यांनी काम करून देतो म्हणून आश्वासन दिलं.
आपली काय मागणी आहे? लवकरात लवकर कशा प्रकारे?
लवकरात लवकरात मदत मिळावी हीच एवढीच मागणी आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेनेच्या वतीने ठाण्यातील प्रभाग क्रमांक 19 मधील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप व ठाणे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक विकास रेपाळे व वृक्ष प्राधिकरण समिती सदस्या नम्रता भोसले जाधव यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेच्या वतीने ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 19 मधील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. तसेच यावेळी नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार पार पडला. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर, शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेवक विकास रेपाळे, वृक्ष प्राधिकरण समिती सदस्या नम्रता भोसले जाधव या आदींसह प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कशिश पार्क, परबवाडी, रघुनाथनगर, सुर्वेवाडी, आनंदनगर, गांधीनगर, हजुरी, गौतमनगर या आदी भागातील सुमारे 1300 ज्येष्ठ नागरिकांना यावेळी छत्री वाटप करण्यात आले. एकूण 3000 ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात येणार आहे. ज्येष्ठांचे आशीर्वाद कायमच आमच्या व शिवसेना पक्षाच्या पाठीशी असतो. त्यांना कुठेतरी या माध्यमातून एक प्रेमाचं प्रतीक दिलं पाहिजे, या हेतूनं मायेचं छत्र म्हणजे छत्री वाटप करण्यात आलंय. तसेच या भागातील नगरसेवक आता खासदार झालेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान असून आमच्यासाठी हा आनंदाचा क्षण असल्याने खासदार नरेश म्हस्के यांचा सत्कार केल्याचं यावेळी माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलंय. तर आपल्या भाषणात खासदार नरेश म्हस्के यांनी खासदार म्हणून निवडून दिल्याबद्दल सर्व ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानले. तसेच शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला निवडून आणण्यासाठी खूप मेहनत घेतली असे सांगत सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. महायुतीचं सरकार नागरिकांच्या हिताचे निर्णय घेत असून नागरिकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत, त्यामुळे आपल्यासाठी महायुतीचं सरकार चांगलंच काम करू शकतं असं सांगून महायुतीला साथ देण्याचं म्हस्के यांनी उपस्थितांना आवाहन केलं आहे.
आज या ठिकाणी ज्या प्रभागातून नगरसेवक म्हणून माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला पहिल्यांदा निवडून दिलं आणि कायम सातत्याने अशाच पद्धतीने आमच्या सगळ्या पक्षावरती त्यांनी प्रेम केलं आणि सातत्याने मला निवडून देत आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने विकास रेपाळे, नम्रता भोसले आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी माझा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विविध सोसायटी असतील, विविध विभाग असतील, त्यांचे सर्व नागरिक आज एकत्र जमले. खूप आनंद झाला, कारण ज्यांच्यामुळे आपण मोठे झालो, ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आणि यांच्या आशीर्वादामुळे आज मी खासदारकीपर्यंत ची मजल मारू शकलेलो आहे. या खासदाराच्या सत्काराच्या कार्यक्रमापेक्षा माझ्या दृष्टीने आभाराचा कार्यक्रम हा महत्वाचा होता. मी त्यांचा आभार मानण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे आणि यांचं असंच प्रेम आमच्यावरती राहणार आहे आणि त्यांनी ठेवावं अशी विनंती मी त्यांना केलेली आणि त्यांच्या विश्वासात पात्र ठरण्याचा आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते जे काम करतात त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्याकरता काम करू हा शब्द मी त्यांना आमच्या नगरसेवकांच्या वतीने, विकासच्या वतीने, नम्रताच्या वतीने, आमच्या इतर सर्व नगरसेवकांनी, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना मी आज या ठिकाणी दिलेला आहे.
हे आपण बघू शकता की छत्री वाटप तर हा दरवर्षीचाच कार्यक्रम असतो, पण यावर्षी त्या कार्यक्रमाला थोडंसं आनंदाचं मोठ्या प्रमाणात स्वरूप आहे, कारण आमच्या सगळ्यांचे लाडके, या प्रभागाचे नगरसेवक असलेले, या ठाणे नगरीचे महापौर असलेले नरेश म्हस्के साहेब हे खासदार झालेले आहेत. तमाम ठाणेकरांकरता तर हा आनंदाचा क्षण आहे, पण आमच्या प्रभागवासियांकरता हा एक वेगळा परमोच्च आनंद देणारा क्षण आहे. लोकांची उपस्थिती देखील आपण बघू शकता, अगदी मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत. या प्रभागातून त्यांना चांगलं असं मतदान लोकांनी केलेलं आहे. अगदी सर्व धर्माच्या पंथाच्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की म्हस्के साहेब खासदार झाल्याचा आनंद म्हणजे प्रत्येक जणाला आपण स्वतः खासदार झालोय हा आनंद आहे आणि त्या आनंदातून लोक या ठिकाणी जमलेले आहेत.
आपण छत्री वाटपाचं आयोजन ह्याकरता, कारण शिवसेना म्हटलं का समाजकारण जास्त असतं. मला असं वाटतं इलेक्शन झालेले आहे, बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलंय 20% राजकारण आणि 80% समाजकारण, याच भूमिकेला सार्थक असं मला असं वाटतं ज्या वेळेला आमचे नवनिर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचा सत्कार जेव्हा आयोजित करण्याचं योजलं त्यावेळेला निश्चितपणे एक भावना आली की आपण एखादं सोशल कार्यक्रम सोबत ठेवून हा सत्कार करणं गरजेचं आहे, कारण शेवटी एका कर्मयोद्ध्याचा सत्कार आपण करणार आहोत. तर त्या अनुषंगाने मला असं वाटतं की हा आमचा सगळ्यात मोठा कार्यक्रम असतो. सालाबादप्रमाणे हा छत्री वाटपचा कार्यक्रम तुम्ही बघितला असेल, जवळजवळ 1000 ते 1200 ज्येष्ठ नागरिक इथे आपल्या समोर बसले आहेत मोठ्या संख्येने. आणि छत्री वाटप हे निमित्त मात्र आहे. आपण वर्षभरातून एकदा या ज्येष्ठांच्या प्रती एक कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी हा छत्री वाटप कार्यक्रम ठेवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची दुधावरची साय अशी की आपले इकडचे स्थानिक नगरसेवक नरेशजी म्हस्के साहेब, म्हणजे स्थानिक नगरसेवक झाल्यानंतर आधी महापौर असण्याचा बहुमान त्यांना मिळाला, त्यानंतर आता खासदारकी एका मोठ्या संख्येने खासदार म्हणून निवडून आले. एक ठाण्याच्या मला असं वाटतं एक मानाचा एक छान शिरेपेच पण रोवल्यासारखा हे भूमिका आहे. अगदी प्रचंड सर्वांच्या मध्ये उत्साह आहे. तुम्ही बघितलं असेल, छत्री वाटप करिता जेवढा उत्साह नाहीये तेवढा जास्त उत्साह आहे की मस्के साहेबांचा सत्कार करणार आहोत आणि आमचे कार्यकर्ते आणि या पद्धतीने जे दरवर्षी काम करतायत, परंतु यावेळेला अति उत्साह आहे, कारण आपले मस्के साहेब ज्यावेळेला महापौर म्हणून गेल्या वर्षी आले होते, तर यावर्षी आपल्याला ते खासदार, ठाण्याचे, ठाणे लोकसभा याचे खासदार म्हणून इथे उपस्थित होणार आहेत. अतिशय असं उत्साहाचं वातावरण आहे सगळ्यांमध्ये आणि विविध मंडळ, विविध संस्था, ज्यांना ज्या छोट्या छोट्या संस्था होत्या त्यांना कुठे ना कुठेतरी मस्के साहेबांनी प्रत्येक वेळेला त्यांचं पाठबळ देऊन एक वाढवण्याचा प्रयत्न केला. अशी सर्व मंडळी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करण्याकरता आलेली आहेत. आम्हाला तुम्ही बघितलं असेल की सोसायटीमधून देखील प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. अगदी कडाक्याचं ऊन असताना देखील ज्या पद्धतीने लोक, सोसायटीची लोक खाली उतरून त्यांनी मतदान केलंय, तर त्या सोसायटीची सर्व पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत साहेबांचा सत्कार करायला. आणि अशा पद्धतीने एक आपला हा भव्य दिव्य असा छोटा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे.